सर्वांना गुड मॉर्निंग. आता आहे ना साडेसात वाजले आणि आम्हाला जायचं आहे नाशिकला, म्हणजे हॉस्पिटलला. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं आम्ही का बरं जाणार आहे. तर आमच्या इथला मुलगा आहे दादूचा आणि माझ्या पप्पांचा मित्राचा मुलगा आहे, तर त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, तर तो हॉस्पिटलला आहे. तर आम्हाला जायचं आहे आता तिकडं आणि मी ते मदतीसाठी तो व्हिडिओ टाकला होता. तर ते पैसे जेवढे आलेले ना तेवढे मला तिथं त्यांना द्यायचे. तर त्याच्यामुळे ना आम्ही लवकर आवरले आज आणि ड्रायव्हर काका पण आहे सोबत. तर आम्ही ना आता जाणार आहे. सगळ्यात पहिले माझ्या फ्रेंडच्या इथं जाणार आहे, माधुरीताईंच्या इथं. तर त्या पण येणार आहे सोबत. तर तिथून त्यांना घ्यायचं आहे त्यांच्या घरून, म्हणजे त्या नाशिकलाच राहत्या. तर चला आधी ना आम्ही काहीतरी खायला घेऊन येतो. इकडे ना आम्ही गावामध्ये आलो होतो, तर खायला घ्यायचं होतं. तर भेळ आणि ते घेतलं होतं, परत वेफर्स वगैरे. म्हणजे माधुरीताईंच्या इथं जायचं होतं, त्यांना भेळ घेतली, बिस्किटचे पुडे वगैरे घेतलं खायला थोडंसं. आणि मग लगेच आम्हाला निघायचं होतं. तर आम्ही ना आता निघालो होतो नाशिकला जायला आणि आम्हाला जायला ना दीड तास लागून गेला होता. नाशिक म्हणजे लांबच आहे, चासपासून दीड दोन तास तरी कंप्लीट लागतं आणि ट्रॉफिक असली तर खूपच वेळ होऊन जातो. आणि वातावरण पण खूप छान झालेलं होतं, बाहेर पाऊस पण चालू होता थोडासा. आम्ही ना माधुरीताईंच्या इथं आलो, मग त्यांनी चहा ठेवला आणि तुम्ही यांना बघितलेलं पण असेल. मी त्यांचा मेकअप केला होता, ते आले होते तेव्हा मॉडेलिंग शूटसाठी. त्याच्यानंतर आहे ना हॉस्पिटलला जायला टाईम होता, तिथं त्या ताई नव्हत्या आलेल्या, म्हणजे त्याची मम्मी त्या आविष्कारची. तर मग त्यांना भेटायचं होतं आम्हाला मेन. मग आधी ना आम्ही मार्केटला गेलो होतो. टिश्यू का ॲलोवेराचे नका घेऊ.
सेव्हन्टी फायचा ऑफर प्राईसमध्ये फोर्टी नाईनला आहे, एकोणपन्नासला आहे, पंच्याहत्तर रुपयाचं परवडतं ना मग सेलमध्ये येतं.
हा घ्या ना. नाही परवडत. शीट मास्क कितीला?
ऑफर प्राईस काय आहे? थांब एकदा आपण बाकीचं बघून घेऊ मग येऊ.
इकडे ना आम्हाला एक ज्वेलरीचं ना शॉप दिसलं होतं, तर आहे ना मग आम्ही आलो होतो आणि तिथं ज्वेलरी बघितलं तर एक ज्वेलरी मला आवडली होती मम्मीला पण, आणि रेट पण आहे ना कमी होते. तर आहे ना त्याच्यामुळे ना मी ज्वेलरी मग लगेच घेऊन टाकली एक. आणि डायमंडची होती ती, एंगेजमेंटसाठी किंवा वन पीसवरती घेतली. तर इतकी छान ज्वेलरी होती आणि म्हणजे रेट पण त्यांनी व्यवस्थित लावल्यामुळं मग मी लगेच घेऊन टाकली. आणि मम्मीला बांगड्या घ्यायच्या होत्या, मम्मी बांगड्या बघत होती. आणि एकतर मम्मीच्या आणि माप आणि माझ्या मापाच्या बांगड्या आहे ना भेटतीच नाही, तर तिथं भेटल्या मग लगेच घेऊन टाकल्या. आणि पुढे ना थोडीशी मग मी शॉपिंग पण केली. इकडे ना मी पॅन्ट बघत होते, तर मला एक पॅन्ट आवडली होती, मग मी ती घेऊन टाकली. आणि दुकान पण एवढे उघडलेले नव्हते, त्याच्यामुळे एवढी काही खरेदी पण नाही केली. आणि गोदावरी नदीला ना एवढा पूर आलेला आहे, बापरे. तिथं पंचवटी म्हणून नाशिकमध्ये मेन ठिकाण, तर तिथे एवढा पूर येतो ना. तर आम्ही आता चाललोय हॉस्पिटलला. इथं समोरच हॉस्पिटल आहे, सह्याद्री हॉस्पिटल. इकडं पाऊस चालू आहे, कॅमेऱ्यावरती पाणी पडलं का लगेच हे होतं. किती मोठं हॉस्पिटल आहे बापरे. आणि हे फोटोग्राफर आहे, तर आम्ही त्यांच्या घरी आलो होतो, म्हणजे ओळख आहे आमची. त्यांनी माझं शूट केलं होतं एक गुढीपाडव्याचं, तेव्हापासून आमची ओळख झाली होती. आणि पाहुणे पण येते, मग आम्ही नाशिकमध्ये होतो, मग त्यांच्याकडे पण गेलो होतो. ना आता नाश्ता करायला आलोय, तर आम्ही ना मस्त चिकन बिर्याणी खाणार आहे. स्पेशल चिकन बिर्याणी खायला आलो. पहिल्यांदा असं कुठंतरी बाहेर आपण बिर्याणी खातोय हॉटेलमध्ये. म्हणजे मी पुण्याला होते ना तेव्हा खाल्लेले बरं का, पण आता इकडं म्हणजे इथं छान भेटते म्हणून आम्ही आलोय.
छान आहे म्हणून.
शक्यतो बाहेर आम्ही असं काही खाते नाही. काकांना माहित होतं हे हॉटेल, त्याच्यामुळे ना आम्ही इथंच आलो.
आणि इथं ना दारू पिण्यास सक्त मनाई इथं.
सकाळ दारू बिरू काहीच नाही, आम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. इतकी भूक लागली, चार वाजले आता. आम्हाला असं फिरता फिरता हॉस्पिटलला इकडंच वेळ गेला. इकडं दादून ते आले पाणी बॉटल घेऊन. आमच्या बॉटल गाडीतच राहून गेल्या, आम्ही इकडं आलो. पाहिलं दादा वर्ष छोटी बॉटल आम्हाला मी पण नाही एक घोट नाही पिलेले.
मला पाणी सुद्धा प्यायला नाही.
संध्याकाळी पण कसा त्रास होईल पोटाचा, पाणी कमी पेल्यावर. मस्त आम्ही आता चिकन बिर्याणी खाणार आहे. मम्मी मी एकच प्लेट घेते.
आम्ही दोघी एक प्लेट घेणार.
हा पे का दादाला कंटाळ बिर्याणी आली.
चार दिले त्यांनी.
हा ना, एवढं जाऊ दे, जेवढं खायचं तेवढं खाय, आपण घरी घेऊ.
एक तशीच राहू दे मग. चार सांगितल्या तुम्ही.
हा जसा ऐका, एक अशीच राहू द्या, लागन तसं घेऊ आपण. मम्मी मी एका याच्यात खाते असं करू,
हा, कारण आहे ना मग पार्सल घेता येईल घरी एखादी प्लेट.
जे म्हणजे लागन तसे घेऊ.
हा.
हा काकांचा मेकअप जा मस्त आहे वास पण बिर्याणीचा. चालू आहे बाहेर, आता आम्ही चाललोय घरी. काका गाडी धुवून काढताय या साईडच्या पाण्याने. काकांनी लय गाडी धुवून काढली, आता हे पाणी साचेल तिथून गाडी घालते. इकडे रोड मध्ये पाणी साचले. काका इथं लय भारी धुवून निघले असते.
नाही, तिकडून नाही घालत आपण, आपल्या बरोबर साईडने चालू आहे आपण. आपण रॉंग,
कस काय मग
आपण रॉंग साईडने नाही.
रॉंग साईडने, ही रॉंग साईड नाहीच आहे मग, त्या साईडने रॉंग, ही आपली बरोबर आहे.
हा हा, बरोबर साईड.
एवढा तुफान पाऊस चालू ना, बापरे. इकडे थोडं थोडं आलो ना, एवढा पाऊस चालू झाला. किती डेंजर पाऊस आहे.
आपल्या लाईट लाव.
हा ना, डायरेक्ट लाईटच लावायला लागले, एवढा डेंजर वरण झालं.
काय कुठं दिसत नाही ना.
काहीच दिसत नाही पुढचं. आपण सापुतार गेलो तेव्हा असं होतं,
हा.
याच्या याच्यापेक्षा डेंजर होतं.
सापुताऱ्याला सेम असंच होतं. वावरात पण पाणी किती साचलंय. खूप पाऊस चालू आहे.
बापरे, हे ते
तिथून
या बाय, हे बाय, अशी पोकलेन पाय खालची.
रोडवर पण
तिथून निघाल तेव्हा एवढा नव्हता बरं का पण.
असे म्हणतो ना सफेद
वाईट नाही ना.
डेंजर.
तिथून निघालो तेव्हा एवढा नव्हता पण.
हा ना,
मेंढ्या दर्शन घेतात आता.
हे काय शिंग आहे ना बाळूमामाची आहे ना अँड्रॉइड.
काय म्हणतो पोरगा? या बिया बाळू मामाचे मेंढ्या का हो काका?
हा हा हा, नाही नाही नाही, या नाही या नाही या नाही या नाही
हा त्यांना हा या नाही कस काय हो?
सगळ्या काळ्या
नाही, त्यांच्या एक रंगीच आहे, काळ्याची पूर्ण.
हा का? आज एवढे उमलणार आहे त्या. हा घे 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 घे.
पाहिजे किती ताकद.
मग फक्त मोडू नको बाई. किती कळ्या आल्या पाहिजे ना. एवढे फुलं आज उमलणार आहे दीदी. माहिती का? चार चार आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा आहेत वर आहे का काही? एवढे फुलं आज उमलणार आहे. उमललेच म्हणजे थोडे थोडे उमलले थोडे थोडे दीदी ते.
आम्ही ना घरी आलोय आता, म्हणजे सात वाजता चालू आहे. आता आठ वाजले, एक तास झाला येऊन आम्हाला. आमचं चालू होतं आवरायचं चहा आणि ते. आता बसलोय आणि इकडे ना आम्ही पिल्लूला आहे ना असं झोळीत टाकलंय. त्याला इतकी मजा वाटते ना झोळीमध्ये, लय भारी बसलंय ते. इकडं असं झोळीमध्ये बसलंय ते, त्याला लय करमून गेलं इथं. आणि दिवसभर आम्ही नव्हतो, मस्त बाहेर बसलेलो होते, कुठंच गेलं नाही.
त्याला खोपा किती भारी घर केलं दादूने.
हम्म, घर केलं त्याला. काळूची झोळी काम आली त्याला.
हम्म काळूनी पण मारलं नाही, चिंगीने पण नाही मारलं त्याला.
हम्म. आता उद्यापासून आम्हाला लागावं लागेल कामाला.
बाई लय काम आहे गं.
काळून या दोन जर पाली पाहिल्या असत्या ना, लगेच पळत आला असता.
बापरे, लगेच पळत आला असतं त्यांनी, लय अवघड केलं असतं.
हम्म. आम्हाला स्वयंपाक नाही बनवायचा. बिर्याणी खाल्लेली आम्ही, त्याच्यामुळे भूक पण नाही आहे. <laughs> एक प्लेट तर तशीच उरली होती बिर्याणीची आमची.
हम्म झोप पाहिजे किती त्याच्या डोळ्यावर झोप येईल.
हा, झोप यायली. बोल.
झोपा झोपा.
<laughs> उद्यापासून आम्हाला एवढं सगळं काम पूर्ण करावं लागेल. इकडं कचरे ताईंनी इतके ब्लाऊज कटिंग केले ना, आता आज पण केले असते, काल पण.
जे तिथं तसं उभा व्हिडिओ घे बरं का. उभा घे.
इकडे ना ब्रह्मकमळाचे ना फुलं इतके उमलले होते ना रात्री, बापरे. आणि त्यांचा वास आहे ना त्या फुलांचा इतका भारी येतो. आणि इकडे सगळीकडं इतका वास येत होता ना त्या फुलांचा भारी. आणि ते इतके छान दिसत होते ना, असे व्हाईट व्हाईट फुलं, इतकं छान आहे ना ते फुल दिसायला.